आणि नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen YouTube vlog चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरीच असणार, बरीच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही आता पाहिलं इथं बघा, दुधडी, काकडी, नंतर गाजर, पत्तागोबी गड्डा, हे सर्व काही साहित्य मी घेतलेलं आहे. आता वरची साल काढून घ्यायची, याची सर्व काही साल काढून घ्यायची वरची. आता मी दुधडीची पण साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला एक काकडींची बी वरची साल काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि ही अशी काकडी जर कापली ना, कडू काकडी राहते ना, तर तिचं असं जहर निघून जातं, म्हणजे कडूपणा निघून जातो आणि काकडी चांगली होऊन जाते, म्हणजे कडू लागत नाही असं कापल्याने, आजूबाजूचं कापून. तर मी अशा प्रकारे साल काढून घेतलेली. आणि बघा, आपल्याला आहे ना गाजरची पण साल काढून घेतलेली मी. आता आपल्याला दुधी किसून घ्यायची, दुधी किसून झालेली. आता गाजर पण इथं किसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी काकडी पण किसून घेणार आहे. गलीमध्ये इतके आगाऊ अंडे आहेत ना, एडिटिंग करायला बसले का मी बसताना चाळे सुचतात. कुठं वाजा वाजतील, कुठं दपडं वाजतील, कुठं बॅट बॉल खेळतील. खरंच एवढा संताप येतो ना. आणि आज तर पहिलेच संतापलेली मी, कारण की पाणी भेटलेले नाही आज पूर्ण आम्हाला. नळ खूपच बारीक येत होते. चला असो, जाऊ द्या. बघा, गाजर पण किसून घेतलेलं आहे मी. त्यानंतर पत्तागोबी पण किसून घेतलेला आहे. म्हणतात ना, हार कोशिश करने वाले की हार नहीं होती, तसंच झालं आहे आमच्यासोबत आज. त्यासाठी मला आज खूप संतापच आलेला आहे, पण सगळा संताप जिरवून मी आता माझ्या कामाला लागलेली आहे. तर बघा, पत्तागोबी पण इथं किसून झालेला आहे. पाणी सोडतो तो पूर्ण पण सोडत नाही, एकदम बारीक सोडतं. आणि एवढं 4 दिवस पुरवायला म्हटलं म्हणजे प्यायला पण तेच पाणी, भांडे घासायला, कपडे धुवायला, आंघोळ करायला, त्यामुळे आज खूप राग आला होता. तर बघा, कांदा पण आपल्याला असं किसून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला आवाज येतोय ना, असं मुलं बाहेर खेळताय. बघा, कांदा पण किसून घेतलेला आहे मी आता इथं.
आज डोकं पण चालत नाही, संताप आलेला आहे म्हणून कसं कुठलं काम कुठंच होतं आहे आज. बघा, बटाटे पण इथं किसून घेते मी, 2 बटाटे. आणि सर्व काही भाज्यापाला म्हणजे बघा, काकडी झालं, गाजर झालं, पत्ताकोबी झाली, बटाटे छोटे छोटे 2 झाले, एक मोठा कांदा झाला. त्यानंतर अशा प्रकारे मी हे सर्व काही जेवढं माझ्याकडे अवेलेबल होतं ना तेवढं मी किसून घेतलेलं आहे इथं मस्तपैकी असं जाड बारीक किसणीने मस्तपैकी असं किसून घेतलेलं आहे. आणि हे सर्व आधी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं बरं का मी. आणि बघा आता इथं काढून घेतलेलं आहे मी. आता सर्व काही एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे मी. अशा प्रकारे आता ही घाण भरून लगेचच्या लगेच बाहेर डस्टबिनमध्ये टाकते. म्हणजे घरात पण आहे माझी एक डस्टबिन, म्हणजे पसारा होत नाही. हे बघा, अशा प्रकारे सर्व साहित्य मी किसून घेतलेलं आहे. दाखवते तुम्हाला काय काय घेतलेलं आहे ते. दुधाचा किस आहे, काकडी आहे, गाजर आहे, नंतर कांदा आहे, पत्ताकोबी आहे, बटाटा आहे. हे बघा सर्व साहित्य. ही दुधाची किस, काकडी, गाजर, बटाटा, कांदा आणि हा पत्ताकोबी. असे प्रकारे मी सर्व मस्तपैकी इथं साहित्य किसून तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका रुमालमध्ये टाकून याचं पाणी, हा न्यू रुमाल काढला मी, तर याच्यामध्ये आपल्याला आहे ना सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. असं सर्व भाज्या मी इथं टाकून दिलेल्या आहे आणि पाणी मस्तपैकी याच्यातनं निथळून घ्यायचं आहे. मी पण ही पहिल्यांदाच ही रेसिपी बनवते. मागे खूप दिवस होऊन गेले तेव्हा बनवली होती, पण चला म्हटलं आता पण खायची इच्छा झाली, बनवून तर बघू म्हटलं बाहेरचं आणण्यापेक्षा. आणि खूप हेल्दी असतं आणि खायला पण खूप छान असतं, बिना तेलाचे असतं. तर बघा सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे आणि हे जे काय पाणी वाटीमध्ये मी निथळून घेतलेलं आहे ना, हे आपल्याला फेकायचं नाही आहे, आपल्याला चटणी करण्यासाठी कामास येणार आहे ते. जेव्हा मी चटणी बनवेल ना तेव्हा चटणीमध्ये ह्याच पाण्याचा यूज करेल. आणि मला शुगर पण आहे ना, जर कधी उरलं बी ना चटणी करून ते पाणी मी पिऊन घेते. शुगर आपली कंट्रोलमध्ये राहते शुगर. जे बोलता येतं ते तोडकं मोडकं बोलून घेते मी, समजून घ्या तुम्ही. बघा आता आहे ना हे आपल्याला असं जाडीच्या डालकीमध्ये काढून घ्यायचे. सर्व काही निथळून घेतलेलं आहे.
आज आणि राशा पण आज तुम्हाला सांगते मी, राशा पण आज पाणी आलं आणि राशा पण तेव्हाचीच उठून गेलेली. तर त्यासाठी ना ती पण राहत नव्हती. एक जण सांभाळत होतं, एक जण पाणी भरत होतं. तशा तशामध्ये मी आंघोळ केली आणि साडी पण बघा पिनअप पण नाही केलेलं आहे मी साडीच्या, अशीच गोडा करून नेसून घेतली. तर चला आता हे सर्व काही मोकळं मोकळं करून घेतलेलं आहे मस्त. आता अंशूचं पण आवरलं गेलेलं आहे. अंशू पण कधी अंशू करते मी सांभाळते, कधी मी करते अंशू सांभाळते. आता बघा हे टाकते ना मी याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक आणि काळी मिरी आणि सुंठ असं मस्तपैकी मी कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. काळी मिरीसुद्धा मी तर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले. आणि बघा आता हळद टाकली, चटणी टाकली, जिरं टाकलं आणि चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. आणि मस्तपैकी हे एकजीव करून घ्यायचे, एकत्र असं करून घ्यायचे बघा हलकं हलकं हाताने. हे बघा असं. तर चला आता एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. आता इथं आपल्याला भिजून घ्यायचा आहे, छान प्रकारे भिजून घ्यायचा आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, असं मस्तपैकी आपण चपात्यांचं भिजतो तर त्याप्रमाणे भिजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला जर टाकायचे असेल तर सुंठ पावडर तुम्ही टाकू शकता, त्याच्याने छान चव येते. तसं तर मी इथं बॅटरमध्ये टाकलेलंच आहे सर्व भाज्यांमध्ये. आणि अशा प्रकारे पीठ मी इथं आता भिजून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता मोरण्यासाठी हे पीठ मी ठेवते इथं. 5-10 मिनटं हे पीठ आपल्याला मुरायला ठेवायचं आहे. बघा आता झाकून देते मी, या भाज्या पण आता झाकून देते. आता आपल्याला चटणीचं साहित्य तयार करून घ्यायचे, चटणी बनवायची. इथं मी इथं ही तीळ भाजून घेते. हे बघा अशा प्रकारे तीळ मी इथं भाजून घेते आणि तडतड फुटते बघा तीळ. आता हे मिरच्या टाकून घेते. याच्यामध्ये लाल चटणी बनवणार आहे मी. त्या कोणत्या चटण्या येतात ना त्या बाहेरच्या, त्या पण आवडत नाही, त्यासाठी मी घरीच चटणी बनवते. बाहेरच्या येतात ना त्या पांढऱ्या काय म्हणतात काय माहिती त्यांना, ते मला नाव सुचत नाही आहे आता. तर बघा मिरच्या पण भाजून झाल्या माझ्या. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. बघा याच्यामध्ये काढून घेते. आता आपल्याला आहे ना चटणी करून घ्यायची. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मिरच्या टाकल्या, लसूण टाकल्या आणि ही तीळ टाकली. आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा मस्तपैकी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला.
ही बाकीची चटणी चम्मचने काढून घेणार मी. नंतर मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि ही चटणीला पाणी लागलं होतं ना, तेच पाणी यूज केलेलं आहे मी भाज्यांचं, कारण सर्व भाज्यांचा त्याच्यामध्ये अर्क असतो ना, त्यासाठी. बघा छानच मस्त झालेली आहे चटणी. आता आपल्याला चटणीला तडकासुद्धा देऊन घ्यायचा आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि बघा सेंदाचं नमक वापरते मी, कधी कधी टाटा पण वापरते, पण जास्त करून सेंदाच वापरते. आणि बघा आता तडका पॅन ठेवलेला आहे इथं गॅस पेटून. तडका पॅनमध्ये एक पडी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर राई टाकली, जिरं टाकलं, थोडा कढीपत्ता टाकला. गॅस बंद करून चला आता चटणीमध्ये टाकूया अशा प्रकारे. तर चला चटणी पण आपली तयार झाली मस्तपैकी. तडका टाकून दिलेला आहे आता चटणीमध्ये. आता मिक्स करून घ्यायचं आहे. छानच झाली चटणी बघा. जास्त लाल केली असते तर तिखट झाली असते, पण ही अशी चटणी पण खूप छान लागते, खूप म्हणजे खूपच छान लागते. कपडे तर माझे 6 वाजेचे धुतले गेलेले. 6 वाजता पाणी आलं, आधी कपडेच लावून दिले मी, नंतर पाणी भरलं. 6:30ला पाणी येतं, आधी कपडे लावून दिले, ते धुवून घेतले, नंतर हा मशीनसुद्धा भरून घेतलं. आणि या चटया धुतल्या होत्या ना, या पण टाकून घेतल्या आता इथं. आणि बघा कपडे पण सुकायला टाकून घेतले. कपडे तर अंशूने धुवून घेतले होते आणि मी राशाला धरून धरून पाणी भरून घेतलं. बाहेरचं वातावरण छान आहे. चला आपलं पीठ पण मुरून गेलेलं आहे आता मस्तपैकी. बघा किती मऊसूत झालेलं आहे. थोडं हाताला तेल लावते म्हणजे चिपकायला नाही पाहिजे म्हणून. आणि आपल्याला आता इथं बनवायचे आहे मोमोज. तर बघा छोटीशी तर पहिलेच मी तुम्हाला एक फक्त असा मोदकासारखा गोल बनवून दाखवते. पहिले पहिले मी असाच बनवून घेतला. मला असं वाटलं की असं गोल बनवेल ना पटापट होतील असं, म्हणून मी असं अशा प्रकारे गोल बनवून घेतला. आणि आपण जसं मोदक बनवतो ना तसं बनवला होता मी. हे बघा अंशू हसत आहे मला, असा नका बनवू मम्मी म्हणे, तुम्ही काय मोदक बनवताय का म्हणे. हा बघा ती म्हणे मी बनवते, म्हटलं बनव. मग मी साईडला ठेवून दिला तो. आता अंशू बनवते. आता बघून घ्या अंशू कसं बनवते ते. हा बघा, असा बनवला तिने. मस्त आहे तिची पण पद्धत. हे बघा, मला दाखवायला येते. मी बसले चेअरवर राशाला धरून. छान बनवला तिने. तर तिला म्हटलं तूच सांभाळ बाई हिला, मीच बनवते पटापट. तर चला आता मी इथं बनवायला सुरुवात केलेली आहे. मी पण तसेच बनवले, जसं अंशूने बनवला ना तसंच बनवते मी पण. बघा, अशा प्लेटा करून घ्यायच्या आहे. या अशा प्लेटा एका साईडने करून घ्यायच्या आणि दुसरा भाग आहे ना असा चिपकून द्यायचा. हे बघा, असं मस्तपैकी. हे बघा, अशा प्रकारे बघा, मी पण तसंच बनवलं. आता असे 2-3 बनवून घेणार आहे. हा पण तुम्हाला असंच बनवून दाखवणार आहे.
आता बघा, अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे मी सर्व. आता मी वाफेवर ठेवून देणार आहे सर्व काही. चला, हे झाकण ठेवून बघितलं, हे काय आलं नाही बरोबर, वाफ बाहेर निघत होती. आणि 8 वाजून गेले तरी भांडेवालीचा पत्ता नाही अजून. त्यासाठी मग तवाच झाकून दिला नाही, पण तवामध्ये पण वाफ निघत होती. मग हा ताट घासून घेतला आणि तो ठेवला. मग चला, 15 मिनटं झाले, बघू आपले मोमोज तयार झाले की नाही. खूपच छान मस्त झाले. चला, आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. या सर्वजण नाश्ता करायला. आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. चला तर मग लवकरच भेटू उद्या.